चॅनल कोणता आहे तुझा?
Sanketgaonkarvlog Vlog.
Gaonkar.
हा काय मित्रा, हे तुमचं ना म्हणजे गिटार असो असा. तर हे बघा आमचं हे असं किचन बिचन म्हणजे चावी वगैरे लावायला आहे ते किती. मित्रांनो, हा बघा हॉटेल sindhudurg मालवणचा आपला. हे बघा कोंबडी वडे, चिकन थाळी, रेट पण तुम्ही बघू शकता, सुरमई थाळी वगैरे सगळं असा. हे बघा शिवला शिवल्याचा मसाला वगैरे, कोलंबी बिर्याणी आहे, प्रॉन्स हे बघा कोलंबी फ्राय, हे बघा सोलकडी बिलकडी सर्व असा, लॉलीपॉप बिलॉपॉप सर्व ठेवलेला, चिकन बिर्याणी. हे बघा सुरमई फ्राय पीस बघा कसले आहेत ते, पापलेट बघा दहा कापा मारून ठेवलेली असं, बोंबील विंबील हे बघा बांगडे विंगडे कापून ठेवलेले हे बघा, काय फ्राय बी करून. नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर तुमचा परत एकदा स्वागत करते मालवणी यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो आज मी असं आहे bhandup मध्ये आणि bhandup मध्ये जोरदार kokani महोत्सव चालू झालेलो असा आणि आज संडे पण असा, तर आज जाम गर्दी असतलीच, तरी पण जाते मी आज व्हिडिओ काढू तुमच्यासाठी. तुमका काय काय प्राइस काय काय भेटता, मालवणी मसाले, खेकड्याचो रसो आणि काय काय मटन थाळी वगैरे त्यांचे प्राइस किती आता तुमका सगळं दाखवतलं या व्हिडिओत. तुम्ही व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता आपण भेटूया kokani महोत्सवात जाऊन, चला. तर मित्रांनो हे बघा आता आम्ही इला असाव, हे बघा एक हा गेट असा, आता बघूया आतमध्ये जाऊया आपण. हे बघा आमचे सबस्क्रायबर सगळे आपले आहे करतायत. आता आपण जाऊया, मागा एवढ्या गटी मागा दिसत नाही आज, बघूया आपण प्राइस काढूया किती किती असा ती. बघूया, हे बघा हे भाऊ, हा हे बघा आमका आहेच करतो. तर काका, ओ काका, तुमच्या किती पासून स्टार्ट आहे तुमच्या चपलांची? चपलां किती स्टार्ट पर्यंत स्टार्ट आहे या? दीडशे. मित्रांनो हे बघा तुमच्यासाठी हे दीडशे मध्ये चप्पला भेटतील ते. हे बघा स्टार्टिंग दीडशे पासून आहे. हे बघा, हे बघा, हे बघा स्टार्टिंग दीडशे पासून आहे.
मसाले बिसाले दाखव, मालवणी मसाले दाखव, लवडे तुका दाखवतो
तुमका इथून येऊचा असला तर बघा तुम्ही गेटमध्ये एंट्री करता सरळ लेफ्ट साईडला बघा काका बसले आहेत, फोनवरती बोलतायत. तर मित्रांनो हे बघा आमच्याकडे आता हे काय वस्तू आहे, हे बघा हे काय मित्रा, हे तुमचं ना म्हणजे गिटार असो असा.
कोणतो ना
तर हे बघा आमचं हे असं किचन बिचन म्हणजे चावी वगैरे लावायला आहे. ते किती रुपये आहे मित्रा हे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. बघा हे दीडशे रुपयाला तुम्हाला भेटून जाईल. हे बघा आणि हे बघा सर्व असं हे वस्तू आहे, हे तुमका दीडशे भेटून जातले. हे बघा सगळे हेड मसाज वगैरे सर्व असा. हे बघा हे सगळं किचन बिचन लावून सगळं दिलेला असा. हे बघा फणी बिनी सगळं असा याच्यात. हे बघा मित्रा हे सगळं स्टार्टिंग काय याची स्टार्टिंग?
सगळे सत्तर रुपये स्टार्ट आहे.
सत्तर रुपये. हे बघा मित्रांनो म्हणता सत्तर रुपये स्टार्टिंग आहे सगळ्यांची. तुम्ही हे वस्तू बघून घ्या. हे बघा हे सत्तर रुपयापासून स्टार्ट आहे सर्व, तर लाकडाचं आहे.
तर मित्रांनो आता आम्ही पुढे पुढे चाललो. तुमका मेन मेन काय म्हणजे आपला kokani महोत्सव काय काय लागता मालवणी गोष्ट म्हणजे मालवणी मसालो, लोणची वगैरे काय काय असता आता तुमका मी दाखवतोय. म्हणजे किती किती प्राइस मध्ये दिसता तर तुमका सगळं दाखवतले व्हिडिओ. हे बघा इकडे खूप सारी गर्दी लागलेली असा, कारण कारण आज संडे आज संडे असल्या कारणामुळे आज गर्दी पण असा भरपूर.
सनम तेरी कसम.
तर बघूया आता आपण काय काय भेटतात किती प्राइस मध्ये, तुमका पण दाखवतोय व्हिडिओ. हे बघा इकडे टी शर्ट वगैरे लागलेली असं सगळे. बघूया आता आपण किती म्हणजे प्राइस मध्ये मसाला वगैरे, kokani मसालो म्हणजे मच्छीचो चिकनचो वगैरे किती लाग किती भेटतो आपण तो दाखवतोय व्हिडिओ. तुम्ही व्हिडिओ लाईक शेवटपर्यंत बघित राहा. तर मित्रांनो ही किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता. शी बघा असून चलाक पण रस्तो नाही हो बघा, फुल गर्दी जाम झालेली असते हे बघा. आता बघूया पुढे जाऊन किती स्टॉल लागलेले असतात ते. हे बाहेरचे स्टॉल म्हणजे कसे बारीक सारीक वस्तूंचे लागलेले असत. आता आतपर्यंत बघूया आपलं किती काय काय चांगला चांगला असतात. तर मालवणी म्हणजे आपल्या कोकणातले इलेले स्टॉल असत ते तुमका मी दाखवतोय सगळा. चला बघूया.
कुठला चॅनल तुझा?
काय का
कुठला चॅनल आहे? चॅनल कोणता आहे तुझा?
Sanketgaonkarvlog vlog.
Sanket Gaonkar.
हा तर मित्रांनो आता मी पोचलेला असा माननीय श्री अटल बिहारी वाजपेयी मैदानच्या दिशेने. हे बघा तुम्ही किती गर्दी असा तुम्ही बघू शकता. हे बघा का आमका बघता असत. तर मित्रांनो आज संडे असल्या कारणामुळे गर्दी जाम झालेली असा. आता बघूया आपल्याला ब्लॉग करू गावता पूर्ण सगळ्या वस्तूंची किमती बिमती सगळ्या करू गावता की नाही बघूया आपण. अं, किती ग- काय हे बघा हे बघा हे आंबे आंबे दिले असत तुम्हाला दाखवते व्हिडिओ.
आंबे आज मोरच आज आंबे.
हे बघा हे कच्चे आंबे असत, हे लोणचं म्हणजे सगळं असा बघा. हे भाई कैसा है?
बीस रुपए का.
बीस रुपये मतलब सब सब बीस में आएगा थोडा थोडा ना.
हाँ, बीस में
मित्रांनो बघा या सगळा थोडा थोडा घेऊ गेलास ना तर ह्या तुमका सगळ्या वीस मध्ये येताला सगळा. हे बघा हे सगळा स्ट- हे बघून ठेवा. बघा ह्यो स्कॅनर असा यांचो, हे आंबे असत. हे बघा हे सगळा वीस मध्ये येताला वीस मध्ये. तर एक नंबर सगळा असा वीस वीस हा.
वीस रुपये वीस. हा वाशा.
तर मित्रांनो हे बघा हे स्टॉल लागलेला असा आता. हे बघा अं, पहिलंच लॉलीपॉप विलॉपॉप सगळं स्टॉल असा. हे बघा स्टॉलचं नाव बघून घ्यावा काय मालवणी मालवणी हॉटेल पहिला स्टॉलचं नाव असा.
मालवणी हॉटेल, मालवणी चिकन
तर आपण बघूया काय काय भेटता होय. या बघा हे पहिलेच लॉलीपॉप असत, लॉलीपॉप असत, परत चिकन खिमा वगैरे सगळा असा.
रेट पण आहे. चिकन सीमा, चिकन खिमा, जवला.
हे बघा आपली कुर्ली असा होय, कुर्ली मस्ती फ्राय ग्रेव्ही केलेली असा सगळी. हे बघा तुम्ही प्राइस पण सगळे बघू शकता, सगळं तुमका दिलेलं असं.
ते मासे साफ करणार.
हे बघा तीनशे पन्नास ला थाळी वगैरे सगळं हा. हा बघा चला मित्रांनो लवकर लवकर आमका व्हिडिओ सगळा घेऊन दे. हे बघा सगळे खिमा हिमा सगळा असा. मित्रांनो कसा आहे हा बाबा, कसा आहे हा?
पावामध्ये भरून तीस रुपये.
काय बोलतो काय आहे?
पावामध्ये भरून तीस रुपये. चिकन
चिकन खिमा ना. हा मित्रांनो हे चिकन खिमा पावमध्ये तीस रुपये असा भरून. हे बघा तुम्ही बघू शकता चिकन थाळीची प्राइस वगैरे सगळा दिलेला असा याच्यात.
तर मित्रांनो आमका काय दाखवू गावत नाही हा याच्या म्हणजे हॉटेल हॉटेल काय दाखवू गावत नाही हा, मग जास्त गर्दी असतात त्याच्यामुळे उद्या येतले मी याच्यामध्ये. आता आपण डायरेक्ट मध्ये जाऊया, चला.
मीच आता येतो.
मित्रांनो हा बघा हॉटेल sindhudurg मालवणचा आपला. हे बघा कोंबडी वडे, चिकन थाळी, रेट पण तुम्ही बघू शकता, सुरमई थाळी वगैरे सगळं असा. हे बघा शिवला शिवल्याचा मसाला वगैरे, कोलंबी बिर्याणी आहे, प्रॉन्स हे बघा कोलंबी फ्राय, हे बघा सोलकडी बिलकडी सर्व असा, लॉलीपॉप बिलॉपॉप सर्व ठेवलेला, चिकन बिर्याणी हे बघा, सुरमई फ्राय पीस बघा कसले आहेत ते, पापलेट बघा दहा कापा मारून ठेवलेली असं, बोंबील बिंबील हे बघा, बांगडे बिंगडे कापून ठेवलेले हे बघा, तुमका फ्राय बी करून देतात ताई. हे आपले चिकन खिमा वगैरे हो ना ताई, चिकन खिमा नाही आहे ना?
किमा पाव, कलेजी पाव, जवळा पाव.
हे बघा चिकन चिकन खिमा वगैरे पाव सर्व आहेत. हे कसं आहे चिकन खिमा वगैरे पाव?
तीस रुपये एक पाव. पावात
तीस रुपये एक पाव. मित्रांनो हे बघा तुमका तीस रुपये एक पाव भेटलो चिकन खिमा खाऊ केला असता. आता आम्ही जाऊया पुढच्या दुकानात, चला. तर मित्रांनो आता आम्ही लावू दादूस आगरी स्वाद मध्ये. बघा चिन्मय मोकळे नंबर वगैरे सगळा असा. यांचे डिश बघा, हे बघा, हे बघा बांगडा दोनशे वीस ला थाळी आता सगळी. हे सुरमई फ्राय बघा, कसले मोठे फिश आहेत ते बघा. हे बघा सगळं तुम्ही प्राइस बीस बघा, जास्त नक्की ट्राय करा. हे बघा चिकन थाली वगैरे दोनशे ऐंशी तुमका भेटलेली. कोंबडी वडे सगळं हे बघा, खेकडो हे पण सगळ्या खेकड्याचे व्हरायटी जास्त असतात सध्या. हे बघा इकडे वडे काढतात. चला आपण दुसऱ्या शॉपमध्ये जाऊया. हे बघा इकडे पब्लिक पण बसली आज जेव. आता आपण जाऊया दुसऱ्या शॉपमध्ये, चला. मित्रांनो पापडाची साईज बघा केवढी आहे बघा. दुकानाचं नाव नाही आहे हे बघा, हे सगळे यांचे मेनू असतात लावलेले, प्राइस बी सगळं दिलेली असं. पापड लय मोठे असतात यांच्याकडे पापड. हे बघा बटाट्याचे वेफर सगळे लावलेले असतात. आता आम्ही वैभवशाली महिला बचत गटाच्या येईल. हे बघा मोदक बिदक ताई हे करता असं. हे बघा मोदक बिदक सगळे. ताई कसले मोदक आहेत हे?
उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक. हे बघा मित्रांनो मस्त मस्त की आपण हे करता गणपतीसाठी. हे बघा उकडीचे मोदक वगैरे, हे पुरण पुरणपोळी वगैरे असं सगळं.
पुरणपोळी आहे आपल्याकडे.
हे बघा अळूवडी पण असत.
पोळी, आळू.
हे बघा यांचे मेनू बघून ठेवा तुम्ही. हे बघा उकडीचे मोदक तीस रुपये, पुरणपोळी पस्तीस रुपये. हे बघा हे सगळे त्यांचे मेनू असत. आता आपण जाऊया दुसऱ्या स्टॉलला, चला. मित्रांनो हे बघा पुस्तकं वगैरे काय, हे बघा पुस्तकं वगैरे काल निर्णय काल निर्णय वगैरे आहेत सगळे. हे बघा हे पुस्तकं वगैरे सर्व आहेत, नावांचं नंदादी. हे बघा पुस्तकं बघू शकतास तुम्ही. हे बघा काका तुम्ही दरवर्षी असता का इथे? हा चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं. तुमचं काय वेगळं दुकान आहे असं बघायला भेटलं आम्हाला. चला तर मित्रांनो आम्ही असं होते बघा कल्पना मसालेवाल्यांकडे तुमका मसाले दाखवतोय. हे बघा हे गरम मसालो आहे असा, संडे मसाला, हे बघा आगरी कोळी मसाला, काश्मीरी पावडर, हे बघा सगळे मस हे मसाले आहेत. हे बघ, बघून घ्यावा. हे बघा हे काय ते
मालवणी
मालवणी खाजा वगैरे सगळं आहे बघा. सॉस गीस हे बघा, कुळथाची पिठी वगैरे सगळे असं. डांगर डांगरा डांगर पीठ खाते ताप पण सगळं आहे बघा. कोंबडी वडा पीठ सगळं भेटतंय बघा. सुके मसाले वगैरे सगळे बघा, लाडू जत्रेचे वगैरे. हा बघा आपला kokani मालवण्यांचा खाजा. तर पुढच्या ह्याच्यात दुकानात जाऊया आपण आता. मित्रांनो, आता आम्ही लाव मालवणी मच्छी सेंटरला. एकदा येवा पुन्हा येवा. हे बघा कणकवलीचे असं. हो, काकी खाय ना खाय, कसली कसली मच्छी आहे हे बघा. मच्छी कसली कसली आहे सांगा जरा आमच्या व्ह्युअर्सला. हे बघा मच्छी पहिले बघून घ्यावा, मग काकी सांगतली सगळं. हे बघा पुढे बांधून ठेवले ना. काकी मच्छी कसली कसली आणलं?
सुरमई आहे, बांगडे आहेत, सोडा, जवला करंदी आहे बघा,
सुरमई, बांगडे आणि हे बघा सुके जवळा कर्दी. आणि हे बघा, आणि हे काय, हे काय, हे काय कडले हा?
मिशी आहे, हलवा आहे, हलवा आहे.
हा काय हा? हा बघा हा हलवा असा. हे बघा सगळी सुकी मच्छी आणून ठेवलेली असा. हे बघा ती वजन करून देतली मस्त. तुम्ही खाई नाही इलास?
आम्ही फोंडा घाट.
हे बघा, फोंडा घाटवर नाही इलेली असत. चला चला चांगला धंदो करा. चला पुढे जाऊया आता आपण. मित्रांनो आम्ही आता असं भोगटे मसालेवाल्यांजवळ. हे बघा हे सगळ्यांचे मसाल्यांची नावं बिवा बघून ठेवा. हे बघा डांगर पिठी वगैरे सगळं आहे बघा. गावठी उकळीत पीठ सगळं हा. मसाले बघा, गावठी हळद, मच्छी मसाला, मालवणी मसाला, संडे मालवणी मसाला. हे बघा हे सगळे आगरी मसाला, हे सगळे मसाले असत.
सगळे बोलू.
हे नक्की वाट बघा भोगटे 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 मसाला.
खेळ
बघून घ्यावा. हे बंदूक पण आहे असा आमची फेमस. काका काय करूचा?
घालू देवावरी भार, ही भावना मनात बाळगून सकाळपासून का उमरेची सेवा करत ब्रह्मज्ञानाची गरज आहे.
पन्नासला पाच आहे. का? पचास में पाच. हा पचास में पाच. काय करूचा त्याच्यात?
हे ब्रह्मज्ञान घ्या,
माचीस गिराणे का खाली?
ही देवाची ओळख करून घ्या, अशा सद्गुरूंना शरण या, प्रेमाने बोला.
अच्छा पन्नासला पाच ना. आणि माचीस पडल्यावर आपण त्या वस्तू घ्यायची.
ही हकीकत आहे.
हा
एकदा
हा त्यांना माचीस त्यांना माचीस पडल्यावर ना वरती ते तुमका गावतली वस्तू.
जेलमध्ये सतमित्र व्हाल आणि तुमच्यामुळे इतर होणारा उपद्रव सुद्धा थांबेल. घर परिवारामध्ये तो आणून दिला ब्रह्मज्ञानाने. महात्मांचे विचार झाले आणि एका कैद्याने विनंती केली आमच्या महात्माला की म्हणले, महाराज मला जरा दोन मिनिटं बोलायचंय. तर महात्माने ते जेलर साहेब बाजूलाच उभे होते. जेलर साहेबांना विनंती केली की आपण विनंती करू लागला की जेलर साहेब, मी आता माईक घेतलाय, तुम्हाला असं वाटत असेल की मी दयावाया करेन आणि मला माफ करा, झालेल्या गुन्ह्याबद्दल माझी शिक्षा कमी करा, मला लवकर सोडा, मी अजिबात असं सांगणार नाही. हालाकी ती प्रोसेस कोर्टाच आहे. जेव्हा आता जेवढी आमची शिक्षा डिक्लेअर झाली ती सगळी भोगल्याशिवाय आम्हाला सुट्टी नाही इथून. तुम्ही सुद्धा आम्हाला शिक्षा कमी करू, आणि मी तसं तुम्हाला सांगत नाही, मुक्त केलं तरी या गोष्टीची काही गॅरंटी नाही की मी बाहेर जाऊन काहीतरी चांगलं जीवन जगेन, परत माझ्या नशेमध्ये चांगली काही परिस्थिती येणार नाही, हे मी विश्वासाने सांगू शकतो.
मार मार मित्रांनो ना ती गोळी आहेत ना साप हलके होत तर त्यांनी काय होऊचाच नाही. बघा पूर्ण हलके होत, त्यांनी कायच पडायचा नाही. माका माहिती हा, मी बघूला उचलून ते साप हलके असत. मित्रांनो या दुकानात नाव नाही बघा, सगळे पैसे लावलेले असत. हे ह्यांच्यात रिंग टाकूचे होते त्याच्यात, आणि त्याच्यात जर रिंग पडली जर ना ते पैसे तुमचे होतले. हे बघा सगळे पैसे पैसे लावले. बघा नाव वाचून घ्यावा, लकी मनोरंजन गेम, कृपया खेल का पैसा दीजिए पहिले. हे बघा हे बावली बुली लावली ते बघा. तो त्यांचं पडलं मस्त. किती रुपये गावले? पन्नास. मित्र त्यांना त्या काकांका पन्नास रुपये गावले. ते बघा लकी आहे, लकी लकी विनर. बोल बाय बोल.
चलो मटकी लिए पचास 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 पचास.
हे बघा मित्रांनो त्याच्यात बॉल टाकूचे असत पचास रुपये, पचास रुपये.
चलो इनाम कमाओ, इनाम कमाओ, इनाम कमाओ, इनाम कमाओ.
हे बघा हे सगळं भेटणार तुमका, बॉल बघून घ्यावा पचास मध्ये.
कैसा भी डालो भाई, यहाँ से भी डालो,
तो मध्ये मित्रा टाकूचा विचार करता.
ऐसा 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 भी आ जाएगा, ऐसा
हे बघा असे टाकूचे आहेत म्हणता. घेत
तू दे पन्नास, मी टाकणार.
मित्रांनो त्याने घेतले ना तीन बॉल होत ते याच्यात माझ्या टाकूचे. टाक बघू रे, टाक चल टाक.
पचास पचास.
हो टाकल्या ना आता भाऊ टाकता. अरे भावा भुतूर तरी पडा ना टप्पी काही टाकतस. अरे हो पड लागून येलो लागून येलो. आता मी बघते ट्राय करून एकदा. मित्रांनो मी टाकते बघा.
एक भी बॉल गया आपका तो एक गिफ्ट मिलेगा, दो गया तो दो पे ये गिफ्ट मिलेगा, तीन बॉल गया.
मित्रांनो हे बघा धुमटू वरती बसलेले असत. धूम पिक्चर मधले गाडी आणली ना ना चार पाच, हे बघा त्याच्यावर बसले होत पोरगे, मजा करतो. पावनो हळूहळू जाता वर, हळूहळू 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 हळूहळू. आंघोळीचे सामान हे म्हणे लावलेले असत. आता आम्ही लाव कोर्ट मध्ये बघा गाय बघा गाडी आहे. बघूया पुढे काय काय आता. हे बघा वाजव डमरू वाजवता. हे बघा हे बघा मासे बिसे गोव्यातल्या सारखे वाटतं रे. हे बघा मित्रांनो बघू शकता बारकी पोरा बसले होत खेळतात मस्तपैकी. असं वाटतं गोव्यात लाव. हो बघ बघ किती लांब होत असता. ए ए यो बघा केवढा उंच गेला मित्रांनो. हा बघा बारक्या अंगावर खेळूक बरा. होडी बघा होडी.